बारामती लोकसभेच्या संसदरत्न लोकप्रिय आणि आपल्या सर्वांच्या ताई सौ सुप्रियाताई सुळे यांच्या लोकसभेच्या उमेदवारीच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित पुरंदर आणि हवेलीमधील माझे सर्वच सहकारी ज्येष्ठ मार्गदर्शक महिला भगिनी त्याचप्रमाणे या प्रचारसभेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचेच आदरणीय या देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब या ठिकाणी आपल्या सर्वांनाच संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय शिवसेनेचे नेते आदरणीय संजयजी राऊतसाहेब शिवसेनेचे नेते आणि आपल्या जिल्ह्याचे निरीक्षक आदरणीय सचिन भाऊ आईरजी या ठिकाणी उपस्थित शिरूर मतदारसंघाचे आमचे विधिमंडळातले सहकारी आमदार आदरणीय अशोक बापूजी पवार या ठिकाणी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय जगन्नाथ बाप्पूजी शेवाळे त्याचप्रमाणे माझ्या अगोदर ज्यांनी विचार व्यक्त केले ते आदरणीय संभाजीरावजी झेंडेसाहेब असतील माझे आमदार आदरणीय लक्ष्मणरावजी मानेसाहेब असतील अमोलजी देवकातेताई अस देवकातेसाहेब असतील भारतीताई शेवाळे या ठिकाणी उपस्थित आहेत या ठिकाणी सर्वच पुरंदर हवेलीमधील सर्व माझे सहकारी सर्व पदाधिकारी सासवड नगरीचे नगराध्यक्ष सर्व उपस्थित पदाधिकारी या ठिकाणी आहेत सगळ्यांची नावं घेण्यामध्ये खरं म्हणजे वेळ दवडणार नाही परंतु मुद्दामून या ठिकाणी हवेलीमधून उपस्थित असलेले आदरणीय शंकरनाना हडपळे असतील अर्चनाताई कामठे असतील त्याचप्रमाणे संजयरावजी हडपळे असतील संदीपजी बांदल असतील धाडसी मोडक असतील आदरणीय पवारजी असतील आदरणीय अन्ना असतील आणि सर्वच हवेलीतले माझे सर्व सहकारी आज खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे कारण मी नेहमी मागचे एक दीड महिना आम्ही प्रचारामध्ये एकच मुद्दा प्रामुख्याने मांडतोय संपूर्ण राज्यभर आपल्या जिल्हाभर आणि सगळीकडे आपण सगळी मंडळी म्हणतो की ही निवडणूक राहुल ही राहुलजी गांधींच्या अस्तित्वाची आहे ही निवडणूक ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या अस्तित्वाची आहे ही निवडणूक ही आदरणीय शिवसेनेचे नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या अस्तित्वाची आहे ही निवडणूक ही आपल्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या अस्तित्वाची आहे परंतु मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे खऱ्या अर्थाने आजची ही निवडणूक आहे ही तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ला हा देश खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक आणि लोकशाही झाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान त्या ठिकाणी दिला आणि त्या संविधानने तुम्हा आम्हा प्रत्येकाला त्या ठिकाणी जो मताचा हक्क दिला जो अडाणी आणि अंबानीच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला दिला तोच माझ्या सासवडमधल्या माझ्या फुरसुंगीमधल्या माझ्या आंबेगावमधल्या माझ्या वनपुरीमधल्या माझ्या पांडेश्वरमधल्या प्रत्येक नागरिकाला त्या ठिकाणी दिला आहे आज जो हक्क तुम्हाला सर्वांना आहे तोच हक्क या देशातल्या कुठल्याही अधिक संपत्ती असणाऱ्या व्यक्तीला आहे आणि त्यामुळे उद्याच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने ज्यांनी चार छोपारची घोषणा केली आहे त्यांना तुमचा आणि आमचा हक्क त्या ठिकाणी लोकशाहीचा खऱ्या अर्थाने ओढून घ्यायचा आहे आणि म्हणूनसाठी ह्या सगळ्या निवडणुकीचा फार ते त्याप्रमाणे करतायत झेंडे साहेबांनी मागाशी अनेक लोकशाहीची उदाहरणं त्या ठिकाणी दिली काल परवाचं सुरतचं उदाहरण पण तुम्ही सगळेजण बघताय की सुरतला सुद्धा त्या ठिकाणी एक उमेदवार त्या ठिकाणी त्या उमेदवाराने तीन अर्ज भरलेले असताना त्याच्या डमी उमेदवाराने एक अर्ज भरलेला असताना त्याच्या सूचकांनाच लांबवलं गेलं आणि विचार करा की त्या सुरत ज्या सुरतेला छत्रपती शिवाजी महाराजांनी दोन वेळा लुटलं होतं त्या सुरतेची लोकशाही या मंडळींनी लुटून टाकली आणि म्हणून छत्रपतींच्या राज्यामधून आपण सगळेजण येतो ज्यांनी खऱ्या अर्थाने रयतेचं राज्य कसं असतं रयतेसाठी कसं चालवलं पाहिजे हे दाखवलंय त्या छत्रपतींच्या राज्यातून तुम्ही आम्ही आलोय आपल्या सर्वांना शपथ आहे या लोकशाही वाचवण्यासाठी आपला हक्क वाचवण्यासाठी तुमामा सर्वांना उद्याच्या निवडणुकीला त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या इंडिया आघाडीचा आपला उमेदवार आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभं लावा लागणार आज मला कल्पना आहे या पुरंदर हवेलीमध्ये अनेक प्रश्न त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत हवेलीमध्ये जर बघाल तर टॅक्सचा प्रश्न आज खूप मोठ्या प्रमाणावरती आहे ताई आणि आम्ही एकत्रित असताना दोन हजार एकोणीसला कोविडच्या काळामध्ये सुद्धा पुण्याच्या दक्षिण भागासाठी दक्षिण पुण्याची योजना ताईंनी त्या ठिकाणी प्रपोज केली होती सरकारपर्यंत गेली होती परंतु मागच्या अडीच वर्षामध्ये पुणे महानगरपालिकेच्या क्षेत्रातली आपली चौदा गावं यांच्या टॅक्सचा प्रश्न असेल पाण्याचा प्रश्न असेल याच्या बाबत सातत्याने आदरणीय डीपीआरच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या अमृत दोनच्या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा करतायत परंतु खऱ्या अर्थाने मागच्या दीड वर्षामध्ये आज जर आपण बघितलं मागच्या दीड वर्षामध्ये पुणे महानगरपालिकेच्या त्या चौदा गावांचा पुरंदर हवेलीतल्या त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं काम या सरकारने केलं नाही केवळ थांबवण्याचं था काम केलं तीच परिस्थिती सासवड आणि जेजुरी नगरपालिकेच्या बाबतीमध्ये केली आज सासवड नगरपालिकेचा नवीन डीपीआर करून जवळपास एकशे चव्वेचाळीस कोटीचा डीपीआर करून दोनशे शहाऐंशी किलोमीटर गावामध्ये लाईन आणि पुन्हा एकदा नव्याने लाईन जी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दोन हजार चार साली त्या ठिकाणी या सासवड नगरीमध्ये नगरपालिकेच्या इमारतीमध्ये त्यावेळेचे तत्कालीन पाणी पुरवठा मंत्री कैलासवासी आर आर पाटील साहेबांच्या बरोबर बसून या ठिकाणी मंत्रिमंडळाचा निर्णय घेतला आणि सासवड नगरपालिकेला तेहतीस वरनं पाण्याची लाईन आणली आपण त्याचा उल्लेख केला गेजुरी एम आय डी पाणी आणलं गेजुरी नगरपालिकेला हो पाणी आणलं आणि आज या दोन्ही योजना ताईंनी आणि आम्ही त्या ठिकाणी जेजुरी नगरपालिकेसाठी आणि सासवड नगरपालिकेसाठी आणि या चौदा गावांच्यासाठी मागणी केली सातत्याने पाठपुरावा केला गेली दीड वर्ष हे सरकार त्या ठिकाणी आहे आणि या सरकारने केवळ थांबवण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि हे मी का सांगतोय कारण आपण बघितलं असेल कोविडच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये पंच्याण्णव गावांमध्ये त्या ठिकाणी पीच्या माध्यमातून जलजीवन मिशनच्या माध्यमातून जल मिशन चौदा प्रादेशिक योजना आणि जवळपास चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर ठिकाणी चौऱ्याहत्तर गावांमध्ये जलजीवनच्या पाणी पुरवठ्याच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सगळ्या पाण्याच्या योजना त्या ठिकाणी राज्य सरकारने आपलं सरकार असताना आघाडीचं त्या ठिकाणी मंजूर केल्या गेल्या त्याला शिफारस केली गेली आणि सुप्रियाताईंच्या माध्यमातून केंद्रामध्ये पाठपुरावा करून त्या सगळ्या मंजूर झाल्या पण त्यांची अवस्था काय मागच्या दीड वर्षामध्ये आज जर बघितलं तर अख्ख्या पुरंदर तालुक्यातलं तर मी सांगू शकतो हवेली तालुक्यातलं मी सांगू शकतो आज सगळ्या जलजीवन मिशनच्या त्या योजनांमध्ये त्या ठिकाणी सगळ्या पाण्याच्या योजनांना एकाच कंपनीचा पाईप पुरतोय ती गुजरातची आणि त्याच्यामुळे सगळ्या म्हणजे ह्या योजना मंजूर केल्यात ह्या योजना आल्यात ह्या योजनांचं इम्प्लिमेंटेशन सुरू झालंय पण काही ठिकाणी पाईप विना काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर विना अक्षरशः या योजना पडून आहेत आणि आज पुरंदरमध्ये जवळपास सत्तर टक्के गावांमध्ये त्या ठिकाणी प्यायचं पाणी सुद्धा आम्हाला टँकरनी पुरवावं लागतंय सप्टेंबर पासून त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय ताई असतील आम्ही असेल सातत्याने पाठपुरावा करतोय टँकरमध्ये सुद्धा अशी एक मोठी प्रोसिजर सुरू केली आहे बीडीओप्लिकेशन द्यायचंय ग्रामसेवकाने बीडीओनच्या नंतर ते बीडीओ तहसीलदारांना द्यायचंय तहसीलदारांनी ते प्रांतांना द्यायचंय प्रांतांनी प्रांता ते प्रांता कलेक्टर कलेक्टरला द्यायचंय कलेक्टरने विभागीय आयुक्तांना द्यायचंय विभागीय आयुक्तांनी विभागी ते आराखड्यात बसतंय का बघायचंय मग म्हणायचंय या तालुक्याला जास्तीचे टँकर आहेत थोडंसं थांबा पाणी तर रोजचं लागतं माणसाला माणूस जेवणाशिवाय माणूस झोपेशिवाय पाण्याशिवाय अकरा दिवस राहू शकतो म्हणून काय अकरा दिवस पाण्यापासून ठेवणारच वंचित तुम्ही आणि ही अवस्था खऱ्या अर्थाने झाली दोन हजार बावीसला बारा डिसेंबर दोन हजार बावीसला या तालुक्यामध्ये पुरंदर आणि हवेलीच्या संपूर्ण रूटमध्ये जवळपास बारा रूट आपण त्या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्या तालुक्यामध्ये आणि हवेलीमध्ये सुद्धा म्हणजे वडकीपासून फुरसुंगी मार्गे उरळी मार्गे सातत्याने पीएमपीएल चे राऊंड त्या ठिकाणी चालू होते पुरंदर तालुक्यामध्ये सुद्धा काल जरी खोरं सोडलं तर ता संपूर्ण तालुक्यामध्ये त्या ठिकाणी पीएमपीएलचं नेटवर्क त्या ठिकाणी सुरू झालं होतं प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी पीएमपीएल ची गाडी जात होती मधल्या काळामध्ये सरकार बदलल्यानंतर का थांबलं याचं का कुठलंही कारण त्या ठिकाणी नाहीये जे रूट चालू होते जेजुरी कारण ना अनुभव आहे नीरेची तर गाडीच बंद केली विडची तर गाडीच बंद केली आणि ह्या सगळ्या गोष्टी मी का सांगतोय आपल्या सर्वांना माहिती माहितीये कारण गेल्या दीड वर्षामध्ये राज्य सरकारने आणि गेली दहा वर्ष केंद्र सरकार केवळ आणि केवळ विकास थांबवायचं काम करते विकास करायचं काम नाही करत आहे आणि म्हणून आज त्यांना जर बघायला गेलं तर त्यांना पुन्हा एकदा आपल्याला त्या गरिबीच्या खाईमध्ये गरिबीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला आहे आपल्याला त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत पण तीच परिस्थिती आहे आज जवळपास बहात्तर हजार शाळा त्यांना संपूर्ण राज्यामध्ये बंद करायच्यात ज्या शाळा महाविकास आघाडीच्या काळामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेबांच्या काळामध्ये उभ्या राहिल्या गेल्या सत्तर वर्षामध्ये त्या ठिकाणी उभ्या राहिल्या त्या शाळा बंद करायच्यात उद्या मला सांगा सहा वर्षाचा मुलगा आठ वर्षाचा मुलगा आपल्या मांडरच्या शिंदेवाडीवरचा मुलगा असेल किंवा काळदरी खोऱ्यातल्या कुठल्या तरी वाडीवरचा मुलगा असेल तो मुलगा काही शाळेला पर्यंतच्या येणार आहे तो मुलगा काय त्या ठिकाणी वाघापूरला चौफुल्यावरती शाळेला येणार आहे आज त्या त्या ठिकाणी ह्या शाळा प्राथमिक शाळा उभ्या राहिल्या त्याचं कारण आहे त्या त्या ठिकाणी शिक्षण उपलब्ध झालं पाहिजे आणि म्हणून साठी मला आपल्या बोलण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत आज आपल्याला आदरणीय पवार साहेबांचे विचार ऐकायचेत ताईंचे विचार ऐकायचे आदरणीय त्या ठिकाणी राऊत साहेबांचे विचार ऐकायचेत त्यामुळे मला आपल्या सगळ्यांना कळकळीने सांगायचं आज जर तुम्ही एकूण आराखडा बघितला आज टॅक्सच्या बाबतीमध्ये तीच परिस्थिती हवेलीच्या आज फुरसुंगी आणि उरळी मी तर मध्ये भाषणामध्ये सांगितलं फुरसुंगी आणि उरळी साहेब चंद्रावरती एका काही माहीत नाही हे मी विधिमंडळामध्ये भाषण केलं त्याला साधा उल्लेख सरकारला करता आला नाही कारण आज फुरसुंगी आणि उरळी गावं अशी आहेत की ज्या गावांमध्ये ना ग्रामपंचायत आहे ना नगरपालिका आहे ना महानगरपालिका आहे त्याला कोणच नाहीये आणि राऊत साहेब त्यामुळे फुरसुंगीला मला साधा आमदार निधी सुद्धा टाकता येत नाही हे दुर्दैव आहे आमचं आज केवळ फुरसुंगीला जर निधी टाकायचा म्हटलं तर तो, तो विकासचा टाकावा लागतो याच्या व्यतिरिक्त कुठलाही आमदार निधी टाकता येत नाही अशी अवस्था फुरसुंगी आणि उरळीकरांची त्या ठिकाणी या सरकारने करून ठेवली कुठलाही निर्णय नाहीये पाण्याच्या बाबतीमध्ये पाण्याची योजना झाली आज पन्नास लाख लिटर पाणी आज फुरसुंगीला मोठेपणा सांगतात यांनी केलं यांनी केलं म्हणून पन्नास लाख लिटर पाणी तिथे शिल्लक राहतंय त्याला कनेक्शन देता येत नाही का कनेक्शन देता येत नाही तिथे स्थानिक स्वराज्य संस्थाच उपलब्ध नाही त्यामुळे फुरसुंगीकरांना वस्त्यांमध्ये त्या ठिकाणी फुरसुंगीकरांच्या सोसायट्यांमध्ये पाण्याचं कनेक्शन देता येत नाही आणि ही थोपवणारी माणसं आहेत यांना विकास नकोय यांना फक्त तुम्हाला आम्हाला थांबवायचंय एस टी स्टँडच्या बाबतीमध्ये तेच आहे मला सांगायची गरज नाही कुठे कुठे किती मोठी मोठी एसटी स्टँड उभी राहत आहेत परंतु आमच्या पुरंदरला शंभर शंभर एसटँडची मागणी गेली मी दीड वर्ष त्या ठिकाणी करतोय सरकारच्या समोर आज सासवडच्या डेपोमध्ये फक्त अठ्ठावीस अठ्ठावीस ए राहिल्यात पुरंदरच्या डेपोमध्ये त्याही सगळ्या एस टी ना दीड लाख किलोमीटर पेक्षा जास्तीच्या आहेत काय मागणी हो? शुल्लक्षी विकासाला काही लागत नाही सुप्रिया ताईंनी आम्ही एकत्रितपणे निर्णय घेतला मल्हार नाट्यग्रह साहेब त्या ठिकाणी आज जसं आचार यात्रे सभागृह सासवडलाय जेजुरीमध्ये उभं राहतंय जून पर्यंत त्या नाट्यग्रहाचं काम पूर्ण होतंय आज सासवडला आणखी एक होतंय अण्णाभाऊ साठेंचं सभागृह आसवडलं होतंय आज जेजुरीला त्या ठिकाणी छोट्याशा याच्यामध्ये आज बघितलं गेस्ट हाऊस असेल ताईंनी सुंदरपणे बनवलेलं रेल्वे स्टेशन असेल अशा कितीतरी योजना आहेत आज काय झालंय माहिती का आज ही मंडळी केवळ पैशाच्या गप्पा मारतात आजही काय करतायत आमच्याही जवळचे चार लोक घेऊन गेले काय म्हंटल खूप पैसे देणार आहेत बरोबर ना, बरो बर ना? खूप पैसे देणार आहेत काही मंडळींनी काय सांगितलं बुथला दहा लाख रुपये देणार आहे चार लाख रुपये वाटायचे सहा लाख रुपये ठेवायचे किशात दोन दोन कोटी रुपयाचे कॉन्ट्रॅक्ट जाणार अरे कॉन्ट्रॅक्ट लोकांची कामं करण्यासाठी असतात पैसे खाण्यासाठी नसतात ना <प्राण> मला विचार करा ना मला सर्वसामान्य माणसाला आणि या ठिकाणी महिला भगिनींना विचारायचंय कुणाला कॉन्ट्रॅक्ट देणार म्हणून जर कोण पक्ष बदलत असेल कुणाला कॉन्ट्रॅक्ट देणार म्हणून जर कोण विचार बदलत असेल कुणाला कॉन्ट्रॅक्ट देणार म्हणून किंवा कुणाला पैसे देणार म्हणून तर ती लोक उद्या त्याच पैशासाठी तुम्हाला आम्हालाही विकायला कमी करणार नाहीत ही खऱ्या अर्थाने गोष्ट आज गुंतवणीच्या बाबतीमध्ये काही मंडळी बोलली ताईंना माहितीये साडेचार तास सुप्रियाताई माझ्याबरोबर त्या ठिकाणी मंत्रिमंडळाची मीटिंग संपेपर्यंत सह्याद्रीवरती उभ्या होत्या तीन वेळा ताईंनी मला त्या ठिकाणी सांगितलं की आपण जाऊया ताईंना म्हणलं थांबा ताई थांबल्या साडेचार तास उभ्या होत्या कशासाठी की जे गुंजवणीचं अलाइनमेंट आहे हारणीच्या बाजूने वालण्याच्या डोंगराच्या बाजूने त्या ठिकाणी बदलायचं आणि आज हे काय म्हणतात आम्ही करतोय ना विधानसभा झाल्यावर करतोय का नाही चार का अडवलं आम्हाला दीड वर्ष का अडवत आहे मंजूर असताना का अडवत आहे आज आम्ही सोमडीला पाणी आणा म्हणतोय सोमडीला पाणी आणा म्हणतोय त्याच्यासाठी तुझं मान्यता दिली त्याच्यासाठी तुझं फॉलोअप करतोय काय झालंय माहिती आहे का यांना फक्त आडवायचंय पी एम पी एल गुंजवणी अडवली आहे विमानतळ आढवलं विमानतळ सुद्धा आढवलं साहेबांनी